मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. कातरखटाव येथे जिल्हा परिषद गटातील प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष रणजितसिंह देशमुख यांच्या नेतृत्वाखाली मधुकर पाटील सांस्कृतिक हॉल येथे पार पडली. यावेळी कातरखटाव जिल्हा परिषद गट ताकदीनं लढण्याचा निर्धार सर्व कार्यकर्त्यांनी केला. तसेच प्रशासनाला हाताशी धरून नवीन गट रचनेचं श्रेय घेणाऱ्यांना जनतेतून योग्य उत्तर देण्यात येईल असे रणजितसिंह देशमुख म्हणाले. येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या स्थानिक स्वराज्य निवडणुका होणार आहेत. जिल्हा पदभार स्वीकारल्यापासून विभागवार बैठक आणि मेळावे घेतले आहेत. त्याचाच भाग म्हणून आज कातरखटाव येथे बैठक आयोजित केली होती. काँग्रेसचा कार्यकर्ता तसं पाहता निश्चित येणाऱ्या आव्हानाला समर्थपणे सामोरे जाणार आहे. दिवंगत अरुणराव बागल यांच्या माध्यमातून प्रचंड काम चांगलं झालंय. मागच्या काळात काही तांत्रिक लोकसंख्येच्या मुद्द्यावरून कातरखटावचे गट म्हणून नाव बदलले होते. खऱ्या अर्थानं पहिल्यापासून कातरखटाव हा गटच होता. दिवंगत अरुणराव बागल यांच्या नावानं ओळखला जात होता. त्यांच्या आठवणीची जाण ठेवून आम्हाला या गोष्टीचा सार्थ आनंद आहे, असे परखड मत काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रणजितसिंह देशमुख यांनी व्यक्त केले. यावेळी प्राध्यापक सदाशिव खाडे, बाजार समितीचे माजी संचालक सत्यवान कांबळे, वडूज बाजार समितीचे उपसभापती विजय शिंदे, युवक जिल्हाध्यक्ष अमरजित कांबळे, मुबारक मुल्ला, ज्येष्ठ नेते श्रीरंग देवकर, खटाव तालुका काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष मधुकर देवकर पाटील, बाबा पाटील, दिलीप जाधव, संतोष जाधव, किसन सानप, दत्ता कदम, शशिकांत देसाई, कल्पेश बागल, रवी नलावडे, शरद बागल, अभिजित साबळे, युवक जिल्हा सरचिटणीस अमोल नलावडे, अण्णासाहेब काकडे, मांडवेचे माजी सरपंच सदाशिव खाडे, किशोर ढोले, निलेश कोळेकर, अमित मोरे, गणेश फडतरे, सयाजी सुर्वे, निलेश घारगे इत्यादी प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते.
नाही, आता येत्या काळामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवड निवडणुका होणार आहेत. मी जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर पूर्ण जिल्ह्यामध्ये विभागवार बैठका आणि मेळावे घेतलेले आहेत.
बरं.
त्याचाच एक भाग म्हणून आज कातरखटाव येथे एक मिटिंग या ठिकाणी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची झाली आणि जिल्ह्यामध्ये ज्या प्रकारे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा उत्साह बघता निश्चित काँग्रेस येणाऱ्या आव्हानाला समर्थपणे सामोरे जाणार आहे.
हां. अच्छा, मग आता हे मीटिंग घेण्याचा म्हणजे म्हणजे थोडी गटामध्ये काय नाराजी वगैरे आहे का? तर पंचवीस वर्षातून कातरखटावला एक एक संधी मिळाली का कातरखटाव गट म्हणून, त्याच्याविषयी काय सांगाल?
नाही, कातरखटाव गट हा पहिल्यापासूनच अस्तित्वात होता आणि निश्चित कातरखटाव गटामध्ये मधले सगळे कार्यकर्ते हे सक्षम कार्यकर्ते आणि पाट कैवासवासी अरुणराव बागल साहेबांच्या माध्यमातून या गटामध्ये प्रचंड असं काम उभारलं गेलेलं आहे.
अच्छा. हां. अच्छा.
मागच्या एक दोन ह्याच्यात तांत्रिक मुद्द्यावरती लोकसंख्येच्या ह्याच्यावरती ह्याचं नाव बदललेलं होतं, पण खऱ्या अर्थानं हा कातरखटाव जिल्हा परिषद गटच होता आणि तो कैवासवासी अरुणराव बागल साहेब यांच्या नावाने ओळखला जात होता.
हां. हां. हां.
निश्चित आम्हाला सगळ्यांना आनंद आहे त्या गोष्टीचा.
अच्छा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.